अरे, मनुवादी जातीय सरकारचं करायचं काय? या गेल्याच्या काठीच्या सरकारचं करायचं काय? हम हमारा हक मांगते.
हैदराबाद गॅझेटमुळे आदिवासींच्या हक्काला बाधा येत असल्यामुळे कुठेतरी आदिवासी बांधवांमध्ये आता असंतोष निर्माण झालेला आहे. याच पार्श्वभूमीवरती अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या वतीने उलगुलाल आंदोलन आयोजित करण्यात आले होते. सदर आंदोलनाची सुरुवात ही शहापूर येथून करण्यात आली असून हे आंदोलन थेट मंत्रालयाच्या बाहेर करण्यात येणार आहे. आंदोलनामध्ये हजारो संख्येने आदिवासी बांधव सहभागी झालेले पाहायला मिळाले. हैदराबाद गॅझेटमुळे आदिवासींच्या आरक्षणाला कुठेतरी बाधा निर्माण होऊ लागलेली आहे. एवढेच नव्हे तर हैदराबाद गॅझेटमुळे बंजारा व इतर जातींना आदिवासी जमातीत घेण्याचा प्रयत्न केल्यास आदिवासींचे अस्तित्व संपुष्टात येऊ शकते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील तर संविधान वाचून अत्यंत महत्त्वाचं आहे. याच पार्श्वभूमीवरती संविधान वाचवण्याकरता अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद राष्ट्रीय युवा अध्यक्ष लखीभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली थेट शहापूर ते मंत्रालय असे उलगुलाल आंदोलन छेडण्यात आलेले आहे. आदिवासींच्या हक्काला धक्का लावल्यास आदिवासी भागातून जाणाऱ्या रेल्वे रूळ उखडून टाकण्यात येतील, तसेच मुंबईचा पाणीपुरवठा बंद करू असा थेट इशारा या आंदोलनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. यावेळी राष्ट्रीय युवा अध्यक्ष लखीभाऊ जाधव, युवा प्रदेश अध्यक्ष गणेशभाऊ गवळी, संदीपभाऊ गवारी, गोरख रहेरे, प्रदीप फुटे, हंसराज खेवरा, निलेश महाले, सुनील भांगरे व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
ज्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत पेसाच्या, त्या सरकारने तात्काळ सोडवाव्यात. यापुढे आम्ही सांगतोय, जर सरकार याच्यामध्ये दखल घेत नसेल तर सरकार इतरांची दखल घेते. आम्ही सुद्धा महाराष्ट्राचे रहिवासी नाही का? आम्हाला महाराष्ट्रात जगण्याचा अधिकार नाही का? मग आमच्या मागण्यांकडे सरकार का दुर्लक्ष करतंय? सरकारला माझा इशारा आहे की आम्ही पण या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 5 लाख आहोत. आमची लोक मुंबईच्या आजूबाजूलाच राहतात. विदर्भ, कोकण, मराठवाड्यात सगळीकडून लोक येतील आणि लाखोने येऊन मुंबई जाम करतील. या माध्यमातून इशारा देतो.